अ, काय झालंय?
अरे माझा हात सकाळपासून दुखा लागलाय.
हात दुखायला लागलाय बिचारीचा.
होय काय?
असू दे. अं, काय मग अं, लय दुखतोय?
वय लय दुखतोय.
चल दवाखान्यात जाऊ.
अं, अरे दवाखान्यात कशाला मी सकाळी गोळी घेतल्या पण अं, जरासा कमी आहे खरं उचलायलाच येईना झालाय बाई.
मग आता आम्ही काय करू वहिनी?
हं, अरे झिपऱ्या सगळं काम झालंय पण माझा स्वयंपाक राहिलाय र.
स्वयंपाक आपलं ना बाबा जुळत असत
हे इचक्या तुला कोण सांगा लागलंय?
मला नाही जुळत हो.
नाम्या जरा स्वयंपाक कर की रे.
अरे, नाम्या वहिनीनं घर मात्र जग बांधलं बरं का.
अरे गंगी एखाद्या पोराला लाजवल असलं काम केलंय गंगीने तेवढं आहे. बरं बसू नको इचक्या, ते कांदा घे आणि चिरायला पडदिशी आणि ती मी मटण टाकतो शिजायला.
मी बी बर बर.
आवर.
कांदा
अरे आहेत की तिथं आवडतं की.
बर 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 बर, हा टाकतात. अरे जायला.
फार तुझ्या बाण येऊन आक्कड कांदा टाकते ती.
अ, मग कसं?
अरे चिरायच कोण?
काय झालं आणि तुला एवढं तंतनायला
तनतनायला काय झालं म्हणून काय विचारतीस गंगे? तुझ्यामुळे मी त्या बचत गटाचे अध्यक्ष झाले बघ, नाहीतर मी ह्या फंद्यात पडलीच नसती. काय त्या बायांची कलकल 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 बाई नुसती. हा आणि आणि काय झालं म्हणून काय विचारतेस?
आता आणि काय झालं?
एकीचा तर हप्ता सरळ येतोय का, आणि ती त्या गेंड्याची गेंडीन.
अरे इचक्या, ह्याचा दोर नव्हती अरे ते कान भाजत ठेवलं होतं त्याचा दोर आहे.
मग? हा, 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 हा.
यायला माझ्या पुंग्या टाईट करून टाकल्या सगळ्या आ, कसं आहे गरम गरम कशी वाफ येत्या.
आहा.
वरनं बघत असेल बघ. त्यांना त्यांना खरंच तुझा लय अभिमान वाटत असेल बघ. अगं रडू नको.
ते कुठं बी असलत ना, त्या दोघांचा बी आशीर्वाद आहे बघ माझ्या संग. मला काय बी कमी पडलं ना. आणि सगळ्यात भारी म्हणजे नाम्या माझा कसा आहे माहित आहे ना हो?
अगं आई लय डोकं दुखायलंय बाई माझं.
हा, काय झालं तुला?
अहो लय डोकं दुखायलंय माझं. काय सांग काय माहित बघा आई ग लय डोकं पेटवा तुमची मीटिंग.
कशाने दुखायला लागलं? अगं मी मीटिंग सोडून आलोय.
इथे एवढं माझं डोकं दुखायलं त्याचं काहीच नाही वय तुम्हाला.
तू उन्हा बिनात गेलतीस का काय?
वय जरा उन्हात ते पेटवायचं होतं की बचत गट.
अरे काय झालं सांग तरी
अहो काय झालं म्हणून काय सांगू सगळं जळलंय इस्कूट झालाय राग रांगोळी झाली आहे.
काय अरे सांग की काय झाले आता सांग तू का तू.
अहो सरपंच.